हाय हॅलो नमस्कार, होममेकर निशामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रेशनिंगच्या तांदळापासून पांढरी शुभ्र आणि मऊसूद अशी इडली. हे इडली बॅटर बनवण्यासाठी इकडे मी अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही आणि तरीसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान हे बॅटर फुललेलं आहे. इडली बॅटर बनवण्यासाठी डाळ आणि तांदळाचं योग्य प्रमाण जर तुम्ही घेतलं तर अगदी परफेक्ट अशी मऊसूद इडली आपली तयार होते. अशा पद्धतीची छान जाळीदार मऊसूद इडली बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनेलवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इकडे एका पातेल्यामध्ये मी तीन वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ जे आहेत ते मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. त्याच्यामध्येच आता मी एक वाटी उडीद डाळ घातलेली आहे. हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला चार ते पाच पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. उडीद डाळ आणि तांदूळ भरपूर दिवस चांगले राहण्यासाठी पावडरचा उपयोग केला जातो आणि ही पावडर पूर्णपणे आपल्याला धुवून घ्यायची आहे. पूर्णपणे स्वच्छ पाणी निघेपर्यंत चार ते पाच पाण्यात डाळ तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता मी हे भिजवण्यासाठी पाणी घालत आहे. डाळ तांदूळ आपल्याला सात ते आठ तास भिजू द्यायचे आहेत. इकडे साधारण आठ तास झालेले आहेत आणि डाळ तांदूळ आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. आता याच्यामध्ये साधारण मी मूठ दीड मूठ पोहे घालणार आहेत, म्हणजे साधारण एक ते दीड वाटी आपल्याला इकडे पोहे घालून घ्यायचे आहेत. पोह्यामुळे इडली आपली छान मऊसूद अशी होते. पोहे घातल्यानंतर पुन्हा एकदा मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि पंधरा मिनटं पोहे याच्यामध्ये छान भिजू द्यायचे आहेत. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि पोहे आपल्या डाळ तांदळामध्ये छान भिजलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पोह्यांऐवजी तुम्ही इकडे शिल्लक राहिलेल्या पांढऱ्या भाताचा सुद्धा उपयोग करू शकता. पांढरा भात घातल्यामुळे सुद्धा छान मऊसूद अशी आपली इडली तयार होते. पण प्रत्येक वेळेसच भात घरात अवेलेबल असतोच असं नाही, तर त्याऐवजी तुम्ही इकडे पोह्याचा सुद्धा वापर करू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे मिश्रण बारीक करायचं आहे आणि हे मिश्रण बारीक करताना आपण ज्याच्यामध्ये भिजत घातलं त्याच पाण्याचा उपयोग आपल्याला इकडे करायचा आहे.
आपलं डाळ तांदळाचं मिश्रण आता बारीक झालेलं आहे आणि ते आता मी एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. इकडे मी एक मोठ्या साईजचा प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच मी हे बॅटर काढून घेणार आहे. मोठ्या साईजमध्ये माझ्याकडे स्टीलचं भांडं अवेलेबल नसल्यामुळे मी इकडे प्लॅस्टिकच्या डब्याचा उपयोग केलेला आहे. जर्मनच्या भांड्यामध्ये कधीही आपल्याला डाळ तांदूळ इडलीसाठीचे भिजत घालायचे नाही. त्याचबरोबर आपण हे जे बॅटर फर्मेंट करायला ठेवणार आहे हे बॅटरसुद्धा कधीही जर्मनच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही, कारण जर्मनच्या भांड्यामध्ये जर बॅटर आपण हे फर्मेंट करायला ठेवलं तर अशा बॅटरपासून बनवलेली इडली आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असते. त्यामुळेच इकडे मी प्लॅस्टिकच्या डब्याचा उपयोग केलेला आहे आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एखाद्या प्लॅस्टिक कंटेनरमध्ये किंवा मग स्टीलच्या भांड्यामध्ये हे इडली बॅटर फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता. सर्व डाळ तांदूळ इकडे बारीक करून झालेले आहे आणि पुन्हा एकदा पळीच्या साहाय्याने मी हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे. आपलं इडलीसाठीचं बॅटर आता तयार झालेलं आहे. हे बॅटर जे आहे ते आपल्याला दहा ते बारा तास फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे अगदी किचन ओट्यावरती सुद्धा हे बॅटर सोडा न टाकता छान फर्मेंट होतं. पण थंडीच्या दिवसात आपल्याला हे बॅटर एखाद्या उबदार ठिकाणी ठेवणं गरजेचं असतं. इकडे रात्रभर हे बॅटर मी फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. म्हणजे साधारण दहा ते बारा तास हे बॅटर आपलं छान फर्मेंट झालेलं आहे आणि हे बॅटर किती छान फुललेलं आहे तुम्ही बघू शकता. अगदी तिपटीने असं हे बॅटर फुललेलं आहे आणि छान असं जाळीदार आपल्या इडल्या होणार आहेत या बॅटरच्या. आता आपल्या या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण हे जे इडलीसाठी बॅटर तयार केलेलं आहे याचे डोसेसुद्धा खूप छान होतात. या एकाच बॅटरपासून तुम्ही इडली, डोसे, उत्तप्पा त्याचबरोबर आप्पे बनवू शकता. अगदी सर्व काही बनवण्यासाठी हे परफेक्ट असं बॅटर आहे. मीठ घालून झाल्यानंतर हे बॅटर आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. इकडे इडली पात्रात मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. सर्व इडली प्लेट्सना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इडल्या करताना सुरुवातीलाच अशा पद्धतीने सर्व प्लेट्सला तेल लावून झाल्यानंतर परत परत आपल्याला तेल लावायची गरज नसते. आता इडलीसाठीचं तयार बॅटर आपण या इडली प्लेट्समध्ये घालून घेणार आहोत. सर्व प्लेट्समध्ये अशाच पद्धतीने आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. बॅटर जर तुम्हाला थोडंफार घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता.
आता हे इडली पात्र जे आहे ते आपण गॅसवरती ठेवणार आहोत आणि साधारण मीडियम गॅसवरती पंधरा मिनटं आपल्याला इडली छान वाफवून घ्यायची आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि गॅस बंद करून साधारण पाच ते दहा मिनटं कुकर गार होऊ दिलेला आहे. आता आपण यातल्या इडल्या काढून घेणार आहोत. तर इकडे आपली इडली किती छान पद्धतीने निघालेली आहे आणि अगदी जाळीदार अशी आपली इडली तयार झालेली आहे. तर आजची ही साधी सोपी इडली बॅटरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर इडलीसाठी लागणारी उडपी स्टाईल सांबारची रेसिपी मी याआधी पोस्ट केलेली आहे. तुम्ही जर ती पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. इकडे आपली इडली सांबार चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.